जय हरी बंधू भगिनींनो, मी संचित तुळशीराम पवार आपले श्री रेणुकाई वैदिक ज्योतिष केंद्र व श्री विश्वकर्मा वास्तुशास्त्रामध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. बंधू भगिनींनो, आज आपण बघणार आहोत कामिका एकादशीचे महत्त्व व एकादशीची व्रतकथा. आषाढी एकादशीनंतर येणारी एकादशी म्हणजे कामिका एकादशी. कामिका एकादशी हे पापापासून मुक्ती मिळवण्यासाठी महत्त्वपूर्ण एकादशी आहे. तर या एकादशीचे महत्त्व आणि कथा आपण बघूया.
कामिका एकादशीचे महत्त्व. विविध तीर्थक्षेत्रावर स्नान केल्याने जे फळ मिळते ते भगवान विष्णूंची पूजा केल्याने प्राप्त होते. कुरुक्षेत्र आणि काशीमध्ये सूर्य आणि चंद्रग्रहणावर स्नान करून, सागर जंगलासह पृथ्वीदान करून जे फळ प्राप्त होत नाही ते भगवान विष्णूंची पूजा करून प्राप्त होते. ज्या लोकांना पापाची भीती वाटते त्यांनी कामिका एकादशीचे व्रत करावे आणि भगवान विष्णूंची पूजा करावी. या एकादशीचे व्रत आणि भगवान विष्णूंची उपासना पापाच्या चिखलात अडकलेल्या आणि जगाच्या महासागरात विसर्जित झालेल्या मनुष्यांसाठी अत्यंत आवश्यक आहे. पापांपासून मुक्त होण्याचा यापेक्षा चांगला मार्ग नाही. जे लोक या एकादशीला भक्तिभावाने भगवान विष्णूला तुळशीदल अर्पण करतात ते या जगातील सर्व पापांपासून दूर राहतात. तुळशी पूजेचे फळ चार तोळे चांदी आणि एक तोळे सोन्याचे दान करण्याइतके आहे. तुळशीच्या पानांनी पाण्याचे सिंचन सर्व मानवी दुःख नष्ट करते. सर्व पापे केवळ दृष्टीनेच नष्ट होतात आणि व्यक्ती स्पर्शाने शुद्ध होतो. जे या एकादशीच्या रात्री देवाच्या मंदिरात दिवा लावतात त्यांचे पूर्वज स्वर्गात अमृत पितात आणि जे तूप किंवा तेलाचा दिवा लावतात ते शंभर कोटी दिव्यांनी प्रकाशित सूर्य जगात जातात. पापांचा नाश करण्यासाठी या कामिका एकादशीचे व्रत करावे. जो माणूस श्रवणाने कामिका एकादशीचे व्रत ऐकतो आणि वाचतो तो सर्व पापांपासून मुक्त होऊन विष्णू लोकात जातो. कामिका एकादशी व्रतकथा. एका गावामध्ये एक क्षत्रिय राहत होता. एका दिवशी काही कारणामुळे त्याचे एका ब्राह्मणासोबत भांडण झाले आणि त्या ब्राह्मणाचा मृत्यू झाला.
आपल्या हातून मेलेल्या त्या ब्राह्मणाचा अंत्यविधी करण्याची इच्छा त्या क्षत्रियाने व्यक्त केली. परंतु इतर ब्राह्मणांनी त्याला परवानगी दिली नाही. ब्राह्मणांनी त्याला तू ब्रह्महत्येचा हत्यारा आहेस असे सांगितले. पहिले तू या पापाचे प्रायश्चित्त घे आणि पापातून मुक्त झाल्यानंतर आम्ही तुझ्या घरी भोजन करू. यावर त्या क्षत्रियाने या पापातून मुक्त होण्याचा उपाय विचारला. तेव्हा ब्राह्मणांनी सांगितले की आषाढ मासातील कृष्ण पक्षातील एकादशीला भक्तिभावाने श्री विष्णूंचे पूजन कर आणि व्रत करून ब्राह्मणांना अन्नदान दक्षिणा देऊन आशीर्वाद प्राप्त केल्यानंतर तुला या पापातून मुक्ती मिळेल. ब्राह्मणांनी सांगितल्याप्रमाणे क्षत्रियाने एकादशीचे व्रत केले. त्या दिवशी रात्री भगवान विष्णूने क्षत्रियाला दर्शन देऊन तुला ब्रह्महत्येमधून मुक्ती मिळाली आहे असे सांगितले. अशा प्रकारे कामिका एकादशीचे व्रत केल्यामुळे क्षत्रियाला पापापासून मुक्ती मिळाली.
बंधू भगिनींनो, आपणास जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. माझ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी होण्यासाठी पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न नव्वद वीस या व्हॉट्सअप क्रमांकावर जय हरी असा मेसेज पाठवा. ऑनलाईन कुंडली मार्गदर्शनासाठी, वधूवर गुणमिलनासाठी, वैवाहिक स्थिती जाणून घेण्यासाठी, नोकरी, व्यवसाय, शिक्षण मार्गदर्शनासाठी संपर्क करा. मोबाईल क्रमांक पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न नव्वद वीस. संचित तुळशीराम पवार, ज्योतिष भास्कर, वास्तुप्रवीण, श्री रेणुकाई वैदिक ज्योतिष केंद्र, श्री विश्वकर्मा वास्तुशास्त्र, पहूर कसबे, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.